सोलापुरातील मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय कक्षासाठी अंबादास बिंगी परिवाराच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे पंचावन्न हजार रुपयांचा धनादेश देणगी म्हणून सुपूर्द करण्यात आला.
सोलापुरातील मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय कक्षासाठी अंबादास व्यंकय्या बिंगी यांनी प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश देणगी म्हणून सुपूर्द केला. यावेळी मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय कक्षाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश खांडेकर, सदस्य कैलास चौधरी, कपिल गायकवाड, रोहिणी तडवळकर, रामचंद्र जन्नू, पांडुरंग दिड्डी, श्रीहरी मॅकल, लक्ष्मण गायकवाड, नागेश गंजी आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर खांडेकर यांनी नियोजन भवन इथं सुरू असलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय कक्षाकडून गरजू रुग्णांसाठी करण्यात येत असलेल्या मदतीची माहिती दिली. तसंच सोलापूर जिल्ह्यातील गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी तसंच धर्मादाय रुग्णालय कक्षातून मदतीसाठी संपर्क साधण्याचं आवाहनही यावेळी त्यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यातील देणगीदार नागरिकांनी या कक्षासाठी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.